नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत किंवा एकूण ज्यांचं कार्यशैलीबद्दल बोलणार आहोत ते आहेत शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार. खरं तर शरद पवार म्हणजे एक अद्भुत रसायन आहे, अनप्रिडिक्टेबल, ज्याच्याबद्दल नेमकं खात्रीशीर काही सांगता येईल असं नसणारं व्यक्तिमत्व म्हणजे शरद पवार साहेब. शरद पवार यांच्या कार्यशैलीचा अंदाज कुणाला येत नाही, ते बोलतात काय आणि करतील काय याची कुणाला खात्री नसते. त्यामुळे साहजिकच त्यांना आपल्या महाराष्ट्रामधल्या साठ वर्षाच्या राजकारणाचा जर काही विचार केला तर त्यांना आता चाणक्य, राजकारणातले चाणक्य असं म्हटलं जातं. दोन हजार एकोणीस सालामध्ये काँग्रेस, दोन्ही काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोघंही तीन आणि चौथ्या क्रमांकावर असताना सत्तेमध्ये येण्याचा करिश्मा ज्यांनी घडवला ते शरद पवार साहेब. आता हा जो करिश्मा त्यांनी घडवला तो म्हणजे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आता झाला तेव्हा शिवसेना एकत्र होती. या शिवसेनेला बरोबर घेऊन काँग्रेस आणि ते स्वतः अशा पद्धतीच्या तिघांनी एकत्र येऊन सत्ता मिळवली होती. मला आठवतंय दोन हजार एकोणीस सालच्या जेव्हा निवडणुकीचे निकाल जाहीर होत होते आणि सर्वसाधारणपणे अडीच तीन वाजता एक असं लक्षात आलं की शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे काँग्रेस स्थापन करणार, आणि त्यावेळा शरद पवार यांची प्रतिक्रिया घेण्यात आली तेव्हा आम्ही विरोधी पक्षामध्ये बसायला तयार आहोत असं ते म्हटले आणि त्यानंतर काही दिवसांमध्येच सत्ता पलटली, बाजी पलटली आणि थेट उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे सत्तेमध्ये आले होते. असे चमत्कार त्यांनी बराच वेळा केलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचं वातावरण त्यांनी बदलवण्याचा करिश्मा केलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या ह्या एकूणच कामकाजाची पद्धत पाहिली तर विश्वासार्हता एका अर्थाने, चांगल्या अर्थाने आपण हे अशा पद्धतीचे पवित्रे राजकारणात आवश्यक असतात असं म्हटलं जातं, पण मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघितलं तर विश्वासार्हता हा मात्र प्रश्नार्थक चिन्ह लागणारा त्यांच्या स्वभावाचा वैशिष्ट्य किंवा गुणविशेष म्हणावा लागेल. शरद पवार हे जे काम करतात, खरं तर त्यांचं राजकारण आजपर्यंत ओपन झालेलं नव्हतं, खुलं झालेलं नव्हतं, जे गेल्या अडीच वर्षामध्ये खुलं झालं आणि ते खुलं करणारा एकमेव व्यक्ती होता ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार या दोघांनी खरं तर महाराष्ट्राच्या सध्याच्या गेल्या पाच वर्षाच्या राजकारणाला बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीचे धक्के दिलेले आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल.
आणि जेव्हा आपण हा विचार करतो की सत्ता अडीच वर्ष आणि पुढची अडीच वर्ष, त्यामध्ये सत्तेवर एकदा आणण्याकरता शरद पवार यांनी महत्त्वाची भूमिका बजावली, तर पुढच्या अडीच वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. आता देवेंद्र फडणवीस यांनी सध्या जे विषय गाजत आहेत आणि त्याला सुरुवात खरं तर दोन वर्षापूर्वी झाली होती, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की शरद पवार आणि आम्ही म्हणजे भारतीय जनता पक्ष सत्ता स्थापन करण्याच्या मनस्थितीमध्ये होतो. शरद पवार, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर बैठकाही झाल्या होत्या आणि या बैठका झाल्यानंतर त्याच वेळेला उद्धव ठाकरे यांच्याबरोबरही बैठका करत होते आणि आमच्याबरोबर त्यांचं डील जमलं नाही आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर सत्ता स्थापन केली. आज पुन्हा एकदा गौतम अदानी आणि शरद पवार आणि मोदी आणि शहा यांच्याबरोबर बैठका झाल्याचं अजित पवार यांनी सांगून देवेंद्र फडणवीस यांनी दोन वर्षापूर्वी जे सांगितलेलं होतं, जे विधान केलं होतं त्याला पुष्टी दिलेली आहे. साहजिकच शरद पवार एकाच वेळी दोन तीन ठिकाणी त्यांचं डिलिंग करत असतात, त्यांचं फासे टाकत असतात आणि त्यांना जो योग्य वाटेल त्या फाशावर ते काम करत असतात हे सिद्ध व्हायला लागलेलं आहे. आजपर्यंत अशा पद्धतीने एक्सपोज कोणी केलेलं नव्हतं. शरद पवार स्वतः परवा दिवशी म्हटले आहेत की छगन भुजबळ यांना फोडलं आम्ही तेव्हा त्यांची पण इच्छा होती आणि विरोधकांना दुर्बळ करणं ह्याच्यामध्ये काही चूक नाही आहे. सत्तारूढ आपण आम्ही होतो किंवा एका पक्षामध्ये आम्ही आहोत आणि आमच्या विरोधातला जो पक्ष असेल त्याला दुर्बळ करणं हे आमचं कामच असतं, किंबहुना असंच व्हायला पाहिजे. साहजिकच शरद पवार हे या पद्धतीने कामकाज करतात हे स्पष्ट होत आहे. निवडणुकीनंतर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर पुन्हा जर गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली तर तर काय, हा पुन्हा एकदा प्रश्न आहे. मतदारांशी फसवणूक हा एक मुद्दा, शरद पवारांचं राजकारण हा एक मुद्दा, भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांच्या खेळ्या हा एक मुद्दा, तर दादा आणि एकनाथ शिंदे यांचं काय होणार हा आणखी एक मुद्दा. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांची या सगळ्यामध्ये भूमिका काय असेल हाही एक मुद्दा निर्माण होतो. खरं तर प्रादेशिक पक्षांच्या संदर्भामध्ये त्यांचं अस्तित्व कितपत टिकणार असाच मुद्दा कालांतराने चर्चेला येणार आहे. कारण काँग्रेस कितीही जागा येवोत त्यांच्या संथ गतीने किंवा ठरलेल्या मार्गाने ते चालत राहणार आहेत. भारतीय जनता पक्ष यालाही आपल्या बरोबर काही मंडळींना घ्यायचंय आणि जर राहिले बरोबर तर ठीक, नाही राहिले तर ते संपून जाणार आहेत, या हिशोबाने ते वाटचाल करतायत. म्हणजे एकूणच maharashtraमध्ये काँग्रेस आणि भाजप असे दोनच पक्ष राहावेत अशी खरं तर भाजपची आणि कदाचित काँग्रेसची पण इच्छा असावी आहे असं एकूण चित्र बघितलं तर दिसायला लागले. कारण दोन प्रादेशिक पक्ष दोन वेळा म्हणजे काँग्रे काँग्रेसमध्ये आपण पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट गेला आणि उद्धव ठाकरे शिवसेना गेली. इकडे भारतीय जनता पक्षामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस, थोडक्यात या पक्षांची शकलं होत चाललेली आहे. ती जेवढी होतील तेवढी राष्ट्रीय पक्षांना हवी हवीशीच वाटतात, कारण ती नियंत्रण करण्याकरता लहान पक्ष नेहमी सोपे पडत असतात. साहजिकच या निवडणुकीचा अन्वयार्थ केवळ सत्तेमध्ये कोण, शरद पवार कशा पद्धतीने डावपेच खेळतात हा एवढाच नाही आहे. कदाचित शरद पवार उद्या सुप्रिया सुळे यांना भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्रीपद दिलं तर तर ते तिकडेही जाऊ शकतात, याबद्दल फार कोणाला धक्का बसण्याचं कारण नाही आहे. तेव्हा या पद्धतीने शरद पवार यांचं राजकारण आहे, अत्यंत व्यवहारिक राजकारण आहे. कुठलीही विचारधारा वगैरे असं सांगण्याचं काही कारण नाही. विचारधारा एकच आहे आणि सगळ्याच पक्षांची विचारधारा एक आहे, ती म्हणजे सत्ता मिळवणं. आणि त्याकरता आता गेल्या पाच सात वर्षांमध्ये, दहा वर्षांमध्ये कुठलाही पक्ष कोणाही बरोबर जाऊ शकतो, कोणाच्याही बरोबर काडीमोड घेऊ शकतो आणि सत्तेमध्ये आपलं स्थान मिळवू शकतो. त्याकरता ती तडजोड करणं, ती लवचिकता असणं याच्यामध्ये शरद पवार अत्यंत माहीर आहेत, एवढंच आपल्याला शेवटी म्हणावं लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.